जय भीम मित्रांनो, जसं की मी डिक्लेअर केलं होतं फेसबुकच्या माध्यमातून आपण RSSनं जे काही खोटे नरेटिव्ह पसरवण्याचं काम सुरू केलेलं आहे त्याची पोल खोलणं आवश्यक आहे. खऱ्या घटना लोकांना माहीत होणं आवश्यक आहे आणि पोल खोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. RSSचे प्रचारक दत्तोपंत ठेंगडी, हे दत्तोपंत ठेंगडी म्हणजे कोण? ज्यावेळेस दुसरे सरसंघचालक गोळवळकर संघाचं काम बघत होते तर त्यांच्याच तोडीचा व्यक्ती हा होता दत्तोपंत ठेंगडी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जी काही RSS ची विद्यार्थी संघटना आहे ही या ठेंगडी यांनी बनवलेली आहे. जो भारतीय मजदूर संघ आहे तोही या ठेंगडी यांनीच बनवलेला आहे. जो भारतीय किसान संघ आहे तोही या दत्तोपंत ठेंगडींनीच बनवलेला आहे. आणि सोबतच सामाजिक समरसता मंच ची स्थापनाही यांनी केलेली आहे. अशा वेगवेगळ्या संघटना RSS मध्ये ज्यांनी बनवल्या ते आहेत दत्तोपंत ठेंगडी. आणि या दत्तोपंत ठेंगडींची जिम्मेदारी होती बाबासाहेबांच्या चळवळीचा अभ्यास करण्याची आणि अभ्यास करून त्याच्यावरती लिखाण करणं, हे करणं. आणि त्याचाच एक भाग म्हणून 1990ला त्यांचं एक भाषण आहे जे RSS न त्यांचं ते भाषण पुस्तक रूपात प्रकाशित केलेलं आहे. भारतीय विचार साधना जे प्रकाशन आहे हे RSS प्रकाशन आहे. पुण्यामध्ये ही प्रकाशन संस्था काम करते आणि यांनीच हे ठेंगडींचं पुस्तक छापलेलं आहे. हे मुळात भाषण आहे. 6 डिसेंबर 1990ला ठेंगडी यांनी जे नागपूर मुक्कामी भाषण केलं ते भाषण पुस्तक रूपात छापण्यात आलं आणि RSS चे लोक पर्टिक्युलरली बाबासाहेबाला मानणाऱ्या कार्यकर्त्यांना पुस्तक भेट देतात. आता या पुस्तकामध्ये खूप साऱ्या बाबी आहेत. व्हिडिओ शॉर्ट करण्याच्या उद्देशाने फक्त 3 ते 4 मुद्दे सांगणार आहे. हे पुस्तक आहे दत्तोपंत ठेंगडी यांचं. पुस्तकाचं नाव आहे आपले बाबासाहेब. आणि या पुस्तकामध्ये यांनी जे मनानं काही गोष्टी ठोकून दिलेल्या आहेत त्या तर सांगणारच आहे, सोबतच यांचं काही आकलन आहे तेही मी इथं मांडणार आहे. या पुस्तकाच्या पान नंबर 26 वरती ठेंगडी काय बोलतात बघा. शूद्र हे क्षत्रिय होते हे त्यांनी सिद्ध केलेले सत्य अनेकांचे झोप उडविणारे ठरले. राष्ट्रहिताचे असेल किंवा सत्य असेल तर कुणाचीही भीती न बाळगता स्पष्टपणे तसेच घोषित करण्याची त्यांची वृत्ती होती. काँग्रेस, ब्रिटिश सरकार, मुस्लिम लीग, सनातनी, सवर्ण धर्मचारी यांना तर त्यांनी परखडपणे सत्यकथन केलेच होते, पण त्याशिवाय लोकमान्य टिळकासारख्यांच्या आर्यांच्या भारतातील आगमन विषयाच्या निष्कर्षाचे त्यांनी खंडन केले.
आणि पुढे एक महत्वाचं वाक्य बोलतात ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. इथपर्यंत की त्यांनी त्यांच्या गुरुस्थानी कल्पिले होते त्या महात्मा फुल्यांचा ब्राह्मण हे इराणमधून भारतात आले या सिद्धांताचेही त्यांनी निसंकोचपणे खंडन केले. शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये फुलेंचा जो सिद्धांत आहे, इराण मार्गे ब्राह्मण लोक भारतात आले, आर्य लोक भारतात आले, हा सिद्धांत ज्योतिबा फुलेंचा सिद्धांत बाबासाहेबांनी खोडला असं या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. हे साधांत खोटं आहे. हे शूद्रपूर्वी कोण होते मराठी आवृत्ती आहे तुमच्याकडे, इंग्रजी माझ्याकडे इंग्रजी आवृत्ती आहे, हिंदी आवृत्ती आहे. शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी कुठेही फुलेंचा सिद्धांत खोडलेला नाही. ठेंगडींच्या वैचारिक वारसदारांना आणि सध्याच्या RSSच्या समरसता मंचच्या, सामाजिक समरसता मंच जो यांनी बनवला ठेंगडींनी, आणि तुम्ही बोंबलत राहता तर ठेंगडींचं पुस्तक सांगता. ठेंगडी जे म्हणायलेले आहेत, दत्तोपंत ठेंगडी म्हणतात की फुलेंचा सिद्धांत खोडला. माझं ओपन चॅलेंज आहे RSSच्या लोकांना, शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी मॅक्स मुलरचा सिद्धांत खोडलाय, टिळकांचा सिद्धांत खोडलाय, आणखी भल्या भल्याचे सिद्धांत खोडलेले आहेत, पण फुलेंचा सिद्धांत खोडलेला नाहीये. फुलेंच्या सिद्धांतावरती एक शब्दही त्यांनी लिहिलेला नाहीये. शूद्रपूर्वी कोण होते याच्यावरती लाईव्ह डिबेट घ्यायला मी तयार आहे. RSSच्या लोकांनी यामध्ये उतरावं. तुम्ही लोकांनी खोटा गोष्टी सांगता की बाबासाहेबांनी फुलेंचा सिद्धांत खोडला. अरे बाबांनो, यामध्ये या पुस्तकामध्ये कुठेही फुलेंचा सिद्धांत खोडला नाही. उलट शूद्रपूर्वी कोण होते हे पुस्तक बाबासाहेबांनी ज्योतिराव फुलेंना अर्पण केलेलं आहे. बाबासाहेब प्रत्येक पुस्तक कोणाला तरी अर्पण केलेलं आहे. जसं थॉट्स ऑन पाकिस्तान त्यांनी माता रमाईला अर्पण केलेलं आहे. The untouchable, हे माझ्याकडे अनटचेबल हे पुस्तक आहे. एक संत, हे जे तीन अस्पृश्य संत जन्मले त्यांना ते अर्पण केलेले आहे त्यांनी पुस्तक. याचा अर्थ काय होतो, चोखामेळा असेल, रविदास असेल, यांना त्यांनी ते पुस्तक अर्पण केले the untouchable. जे पुस्तक तुम्ही म्हणता की शूद्रपूर्वी कोण होते, ज्योतिराव फुलेंचा सिद्धांत खोडलाय, ते पुस्तकच ज्योतिराव फुलेंना अर्पण केलेलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळं ज्योतिराव फुलेंच्या सिद्धांतांचं बाबासाहेबांनी कधीही खंडन केलेलं नाहीये. आणि जर एखाद्या RSSच्या ठेंगडीसारख्या माणसाचं म्हणणं असेल, आता ठेंगडी तर जिवंत नाहीत, पण ठेंगडीचे जे कोणी वैचारिक लोक आहेत त्यांचं जर म्हणणं असेल की दत्तोपंत ठेंगडीचं म्हणणं बरोबर आहे, मी लाईव्ह चर्चा करायला तयार आहे. वेळ, स्थळ, काळ सांगा, मी तुम्हाला बार बार चॅलेंज करत आहे. तुमच्या म्हणजे थोडा जरी दम असेल, थोडी जरी इमानदारी असेल तर तुम्ही माझ्यासोबत यामध्ये चर्चेला भागी होऊ शकता. मी तुम्हाला सिद्ध करून देईल, किंवा तुम्ही तुमच्या समोर येण्याची जर तुमची योग्यता नसेल तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पुरावे दाखल करा. शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये कुठेही पुरावा दाखवा ज्या पुराव्यामध्ये बाबासाहेबांचा त्यांनी सिद्धांत खोडलेला आहे, तर कुठेही ते खोडलेला नाहीये, हे समजून घ्या. दुसरं, ठेंगडी काय म्हणतात पुढे त्याच पेज नंबरवरती म्हणतात, की आपले पूर्वसुरी श्री गोपाळराव वल्लंकर यांच्या अनार्य सिद्धांतालाही त्यांनी चुकीचा म्हणून घोषित केले होते. बाबासाहेबाच्या संबंध लिटरेचरमध्ये या क्षुद्रपूर्वी कोण होते नाही म्हणत मी, संबंध लिटरेचरमध्ये बाबासाहेबांनी जे काही लिहिलेलं आहे, बाबासाहेबांचे जेवढे भाषण आहेत, ओपन चॅलेंज RSS लोकांनी सिंगल स्टेटमेंट रेकॉर्डवर दाखवावं की बाबासाहेबांनी गोपाळ बाबा वल्लंकरांचं स्टेटमेंट जे आहे, गोपाळ बाबा वल्लंकरांची अनार्य थेरी खोडली आणि गोपाळ बाबाला चुकीचं सिद्ध केलंय, हे सिंगल कुठं लिखित दाखवावं पुरावा. अरे फेकण्याची हद असते रे तुमची. तो पाकिस्तानचा बॉलर जो आहे शोएब अख्तर, तो लय फेकायचा, पण माझ्या नजरेमध्ये तो 3 नंबरला आहे. 2 नंबरला या देशाचे प्रधानमंत्री आहेत फेकण्यामध्ये. तुम्ही फेकू गुगलवर टाका, कुणाचं नाव येते तुम्हाला लक्षात येईल. पण जर फेकण्यामध्ये नंबर 1 कुणा असेल तर हे ठेंगडी आहे, हे दत्तोपंत ठेंगडी. कुठंही एव्हिडन्स नाही, काही पुरावा नाही, हे जे येईल ते तोंडाला ते फुकून द्यायचं आणि लिखित स्वरूपामध्ये लोकांना गुमराह करायचं की गोपाळ बाबा वल्लंकरांबद्दल बाबासाहेबांनी म्हटले. अरे बाबासाहेब गोपाळ बाबाबद्दल काय म्हणलेत? महाडचा सत्याग्रह जो झाला त्याच्यातलं भाषण बघा, खंड 18वा पार्ट 1 हे माझ्या समोर आहे. बाबासाहेबांनी गोपाळ बाबांचं गुणगान गायलेलं आहे. आणि काय म्हणतायत बाबासाहेब? पुण्यातले लोक म्हणतात की अस्पृश्यातील जागृतीचे मूळ उत्पादक आम्ही आहोत, मुंबईतही हा मान सर्वस्वी आमचा आहे असे म्हणणारे काही लोकप्रिय लोक आहेत. डिप्रेस काल मिशन सोसायटी, भारतीय निराश्रित सहाय्यकारी मंडळीच्या काही चालकांचे असे म्हणणे आहे. पण बाबासाहेब खरा इतिहास सांगायला, अस्पृश्यातील जागृती ही आमच्यापासून सुरू झाली आहे. जे अशा तऱ्हेने ओढून मान मागतात त्यांना अस्पृश्य उन्नतीचा चळवळीचा खरा इतिहास अवगत नाही, अस्पृश्यांचा इतिहास तुम्हाला माहीत नाही असेच म्हटले पाहिजे. आणि बाबासाहेब गोपाळ बाबाबद्दल बोलायला सुरू करतात. बघा बाबासाहेब काय म्हणतात, मुंबई इलाक्यातील अस्पृश्य समाजात सार्वजनिक काम करण्याकरता ज्या संस्था कालांतराने स्थापन झाल्या त्यात अनार्य दोष परिहारक मंडळी ही कुणाची संस्था आहे? गोपाळ बाबा वल्लंकरांची ही पहिली संस्था आहे. बाबासाहेब म्हणतात ज्यांनी अस्पृश्यांची चळवळ सुरू केली ही पहिली संस्था आहे असे संशोधनांती दिसून येते. 1893 साली जेव्हा अस्पृश्य लोकांना लष्करात भरती होण्याची बंदी झाली त्यावेळी याच संस्थेने महादेव गोविंद रानडे यांच्या साह्याने सरकारला एक मोठा अर्ज केला. हे पुढे खूप सारं आहे. आणि पुढे गोपाळ बाबाबद्दल बाबासाहेब म्हणतात भाषणात त्या महाडच्या सत्यशोधक समाजाचे ज्योतिराव फुले यांचे खरे साथीदार व उत्साही शिष्यापैकी बरेचसे या संस्थेच्या चालकापैकी होते. एकाच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय माझ्याने राहत नाही. म्हणजे बाबासाहेब म्हणतात एकाच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय माझ्याच्यानं राहत नाही. ते ग्रहस्थ म्हणजे गोपाळ बाबा वलंगकर हे होत. त्यांनी आपल्या लेखनाद्वारे जी जागृती केली ती अनुपम आहे. ज्यांना ती पाहावायची असेल त्यांनी दीनबंधूच्या जुन्या फायली वाचून वाचून पाहाव्यात म्हणजे कळेल. अरे गोपाळ बाबांच्या विरोधात उभा करतो का रे ठेंगडी?
काही म्हणायचं, बाबासाहेबांना गोपाळ बाबाचा सिद्धांत नाकारला. अरे, बाबासाहेबांनी अस्पृश्यांची जी चळवळ झाली त्याचा सर्वात सुरुवातच गोपाळ बाबांनी केलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, RSSच्या लोकांना माहितीसाठी सांगतो, माता रमाई बाबासाहेबांची जी पत्नी आहे ती गोपाळ बाबांच्या घरातली आहे, ती ऑलरेडी चळवळीतल्या घरातली आहे. त्यामुळं गोपाळ बाबाचा हा सिद्धांत खोडला असं म्हणण्याला ही फेकलेलं वाक्य आहे. यांची जी फेकाफेकी आहे ही फेकाफेकी आपल्याला लोकांसमोर आणणं गरजेचं आहे. हा ठेंगडी जो व्यक्ती आहे या सगळ्या समरसता मंचचा, जे समरसता समरसता म्हणतात, यांचा थिंक टँकचा माणूस आहे ठेंगडी. आणि ठेंगडी जर फेकीत असेल ते सगळे फेकीत आहेत, बाकी काही करीत नाही. कारण ठेंगडीची पोलखोल करणं आवश्यक आहे. हे ठेंगडीनं पुरावे आहे, ठेंगडी नाही ना आजच्या त्यांना मानणारे कुणी पुरावे आहे. मुद्दा क्रमांक 2 बघा, यांची बदमाशगिरी काय आहे. गांधींच्या हरिजन शब्दावरील पेज नंबर 35 वरती पूज्य बाबासाहेबांनी प्रतिक्रिया सुप्रसिद्ध आहे. संदर्भात गुरुजी म्हणतात, गुरुजी म्हणजे गोळवळकर, आपल्याला समाजापासून मुद्दाम अलग ठेवण्यात आले आहे अशी जी भावना या वर्गात आहे ती दूर करण्यासाठी हरिजन शब्दाचा आग्रह धरणे हा मार्गही उपयुक्त ठरणार नाही. म्हणजे गोळवळकरचं म्हणणं आहे की हरिजन शब्द वापरला नाही पाहिजे. त्याच नंतर त्याच पेजवरती नेक्स्ट पॅरामध्ये म्हणतात, हरिजन सेवक संघ म्हणजे गांधीजींनी जे संघटन बनवलं, हरिजन सेवक संघ असे केले, या कार्याच्या मागील त्यांचे हेतू चांगलेच होते यात शंकाच नाही, परंतु वैचारिक भूमिका चुकीची होती. म्हणजे पेज नंबर 35 वर्षी या पुस्तकामध्ये ठेंगडी म्हणतात की गुरु गोळवळकर हे हरिजन शब्दाच्या विरोधात होते, त्यांना तो शब्द कमी वाटत होता, तो चांगला शब्द नाही ते वाटत होतं. आता माझ्याकडे या पुस्तकाचे PDF उपलब्ध आहे. हे राष्ट्र नावाचं पुस्तक आहे. हे गोळवळकरांचे राष्ट्रासंदर्भातले काय विचार होते आणि हे ठेंगडीनेच हे केलेले आहे, संपादित केलेले, दत्तोपंत ठेंगडीनेच केलेले पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव आहे राष्ट्र. या पुस्तकाच्या पेज नंबर 151 वरती, पेज नंबर 151 वरती RSS पुस्तक आहे, गोळवळकरचं पुस्तक आहे, राष्ट्रासंबंधितले विचार, त्यातला चॅप्टर आहे हिंदू क्यों. त्यांनी भीमा कोरेगावच्या संदर्भामध्ये एक महत्वाचा उल्लेख केलेला. पुना के निकट एक विजय स्तंभ है. गोळवळकर काय म्हणतात? पुना के निकट एक विजय स्तंभ है जिसे अंग्रेजों ने पेशवा पर अपनी विजय के स्मृति स्वरूप बनवाया था. एक प्रमुख हरिजन नेता, गोळवळकर काय म्हणतो बघा, एक प्रमुख हरिजन नेता ने एक बार इसी स्तंभ के नीचे अपने जाति बंधुओं को संबोधित किया, म्हणजे बाबा साहेब. उसने घोषणा की कि यह ब्राह्मणों पर उनकी विजय का प्रतीक है. उसने म्हणजे किसने? बाबा साहेब.
क्योंकि उन्होंने ही अंग्रेजी की अधीनता में लड़कर ब्राह्मण पेशवाओं को परास्त किया था. एक प्रमुख नेता के मुख से गुलामी के इस चिन्ह को विजय का प्रतीक कहा जाना, यह अपने बंधुओं से विदेशियों के दास रूप में युद्ध को एक महान कर्तव्य के रूप में वर्णन करना कितना हृदयद्रावक है. घृणा के वशीभूत होकर वह कितना अंधा हो गया होगा. घृणा, अंधे झाले कोण? बाबासाहेब. वह एक सामान्य सत्य भी नहीं देख पाया कि विजयी कौन हुए और पराजित कौन. कितनी विकृती है. बाबासाहेबाच्या कामाला हा गोळवलकर हरामखोर विकृती म्हणतो यांच्या. आणि इकडं हा आमच्या लोकांमध्ये पुस्तक लिहितात आपले बाबासाहेब आणि हरिजन शब्द चांगला नव्हता असं गोळवलकरांचा विचार होता. आणि RSS साठी जे पुस्तक आहेत, राष्ट्र नावाच्या पुस्तकामध्ये हरिजन नेता, एक प्रमुख हरिजन नेता म्हणजे बाबासाहेबाचा तुम्ही इनडायरेक्ट उल्लेख करता, बाबासाहेबाला हरिजन म्हणता, म्हणजे काय? RSS मध्ये काम करणाऱ्या खापऱ्या महारांना परत माझं सांगणार. आता मला लक्षात आले, काही खापरे महार आहेत, काही तसे खापरे मराठे बी आहेत, जे ब्राह्मणाचा गु उचलण्यामध्ये स्वतःला धन्य मानायला लागले. अरे बाबांनो, ते तुमच्या तिकडे असताना हरिजनच म्हणतात, हे इकडे ठेंगडी आपल्यामध्ये येऊन म्हणतो की त्याला हे नाही म्हणत, हरिजन शब्द आवडत नव्हता. मी पुरावा देतो, पुराव्याने सांगतो, तो बाबासाहेबांना हरिजनाचा नेता म्हणतो गोळवलकर आणि बाबासाहेबांना विकृती म्हणतो, बाबासाहेबांच्या विचाराला विकृती म्हणतो हा गोळवलकर. आता काय करणार आहे तुम्ही गु उचल्या लोकांना? RSS गु उचलतात ना, आता तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल? म्हणजे हे सर्रास हा ठेंगडी फेकामफेकी करायला लागलाय. अरे तुमचे खरे विचार आम्हाला माहित आहे, हत्तीचे दात दाखवायचे वेगळे असतात, खायचे दात वेगळे असतात, हेही आम्हाला माहित आहे. आणि महत्वाचा मुद्दा जो त्यांनी फेकलेला आहे पेज नंबर 40 वरती, पेज नंबर 40 वरती काय लिहितात बघा, हा ठेंगडी काय लिहितो. वस्तुतः बाबासाहेबांना संघाविषयी पूर्ण माहिती होती. सन 1935 ला त्यांनी पुणे येथील महाराष्ट्राच्या पहिल्या संघ शिक्षा वर्गाला भेट दिली होती व त्यावेळी पूज्य हेडगेवार यांच्याशी त्यांची भेट झाली होती. एक बी पुरावा सादर करा की 1935 ला बाबासाहेबांनी पुण्यामध्ये हेडगेवारांना भेट झाली आणि ते संघ शिक्षा वर्गाला, संघ शाखेला भेट दिली, याचा सिंगल पुरावा RSSच्या लोकांनी जाहीर करावा. नाहीतर आम्ही आता भारतातला एक नंबरचा फेक्या ठेंगडीला म्हणतो, जर तुम्ही पुरावे नाही दिले तर आम्ही जगातला एक नंबरचा फेक्या हा ठेंगडी आहे असं म्हणतो. जर तुम्हाला त्या ठेंगडीची इज्जत वाचवायची असेल तर RSSच्या लोकांनो, तुम्ही बाबासाहेब 1935च्या 35ला पुण्यामध्ये संघ शाखेला भेट झाली आणि हेडगेवारला भेटली याचा सिंगल एव्हिडन्स सादर करावा. अरे फेकणं कमी करा रे. पुढी पुढी हा ठेंगडी किती फेकतो बघा. व्यवसायाच्या निमित्ताने ते दापोली येथे गेले असता तेथील संघ शाखेला त्यांनी भेट दिली होती व स्वयंसेवकांशी मनमोकळेपणाने संघाविषयी चर्चा केली होती. फेकण्याच्या हद्दी सगळ्या पार झाल्या त्यांच्या.
दापोलीमध्ये बाबासाहेबांनी संघ शाखेला भेट दिली होती, RSSच्या लोकांनी सिंगल पुरावा द्यावा. अरे फेकना, खोटारडेपणा बंद करा तुमचा. त्याच्या पुढे खोटारडेपणा बघा. सन 1937 ला कराड येथील संघ शाखेच्या विजयादशमी उत्सवाच्या प्रसंगी पूज्य बाबासाहेबांनी केलेले भाषण व त्यात संघाविषयी प्रकट केलेले विचार स्मरणात असलेली मंडळी अजूनही येथे आहे. आता जे लोक म्हणाले कराडला 1940 ला सांगायला, तुमचा ठेंगडी म्हणतो 1937 ला, जरा आपसात काहीतरी तारीख ठरवा, फायनल या. कराडला नेमके बाबासाहेब गेलेत कधी? 40 ला गेलेत का 37 ला गेलेत? एक हा फेकायला तुम्ही आजचे ते फेक्याची पुढची फेक्यामध्ये निघायला लागला. सिंगल पुरावा द्या 1937 ला बाबासाहेब कराडला भेटल्याचा. ही ठेंगडीची ठेंगडीची ठेंगडी बाज थाप आहे. बरं, आता त्याच्या पुढचं फेक त्याच पेजवरती. गांधी हत्येनंतर सरकारने आकसाने बंदी घातली, ती उठवण्याकरता पूज्य बाबासाहेब, पूज्य सरदार पटेल व पूज्य श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी खटपट केली होती. म्हणजे RSS वरची बंदी उठवण्यासाठी बाबासाहेबांनी खटपट केली होती, असं हा ठेंगडी थाप मारत आहे. इव्हिडन्स आहे का यांना? काही इव्हिडन्स नाही, निस्त्या मनाच्या गप्पा. रामदास जसा मनाचे श्लोक, मोदीचे मन की बात, याला पुरावा नसतो, तर्क नसतो, एव्हिडन्स नसतो. यांची ही परंपरा आहे. मनाचे श्लोक, मन की बात, ही ठेंगडी की मन की बात, इसका कोई एविडेंस नहीं है. ये जसं नरेंद्र मोदी आज मन की बात सांगतात, ठेंगडी मन की बात, मनानच काही पण, एव्हिडन्सची काही आवश्यकता नाही. अशा फेक्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. यामध्ये आणखी बरेचसे मुद्दे आहेत, परंतु मी एवढंच यासाठी सांगत आहे, हे तुमचं भाषण होतं ठेंगडी, 56 पानाचं भाषण आहे, याच्यामध्ये किती फेकाफेकी केली याचे एव्हिडन्सेस तुम्हाला समोर दिले पाहिजेत. यानंतरचा व्हिडिओ हा हिंदीमध्ये होईल आणि तो गोळवलकरांनी जे बंच ऑफ थॉट लिहिलेला आहे त्याच्यावरती होईल. एवढंच सांगतो आणि कमी वेळेत थांबतो. या ठेंगडींना, दत्तोपंत ठेंगडींना सरकारनं राष्ट्रीय फेक्या अवॉर्ड द्यावं, मोदींनी राष्ट्रीय फेक्याचं अवॉर्ड द्यावं, किंवा भारताचे जे भाला फेकणारे लोक आहेत तेही कमी फेकीत असतील, त्याच्यापेक्षा हे फेकण्यामध्ये उच्च दर्जाचे आहेत ठेंगडी, त्यांना राष्ट्रीय फेक्याचा अवॉर्ड द्यावा ही मी नरेंद्र मोदीला मागणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. अशीच पोलखोल चालू राहणार आहे. दर आठवड्याला RSSच्या वेगवेगळ्या पुस्तकावर मी बोलणार आहे. पोलखोल ऐकून घेण्यासाठी माझ्या फेसबुक पेजवर येत राहा आणि व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.